Hi guys, good morning. कशात सर्व? मजेत ना? आता वाजलेत सकाळचे 10:30. आजची मॉर्निंग उशिरा झाली. आज आहे संडे. संडे असल्यामुळे सर्व कामं स्लो स्लो. गोलूला पण झालं सुट्टी आहे शाळेला आणि आता जेवणाची तयारी करून घेते. सर्व कामं वगैरे आवरली, घर झाड वगैरे, देवबत्ती वगैरे करून झाली. आईंनी आणि मी दोघींनी मिळून केली आणि आता राहिले जेवण. जेवण आता मी करून घेते. आणि खरंच खूप दिवस झाले ब्लॉगसुद्धा आले नाही. भरपूर जणांचे मेसेजेस होते ब्लॉग काय टाकत नाही म्हणून, तर वेळच भेटत नव्हता. गोलूची स्कूल वगैरे आणि काय एवढं काय बाहेर जाणं पण नव्हतं. स्कूल चालू झाल्यामुळे आणि गोलूचे पेपरसुद्धा होते आणि आता कालच गोलूचे पेपरसुद्धा झाले. आणि आता आज बघूया दिवसभरात काय काय करणार आहे. आजचे रुटीन तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. भेटूया थोड्याच वेळात. आणि आता मी बनवणार आहे भाजी मस्त. कोबीमध्ये टाकणार आहे वाटाणे आणि बटाटा. मस्त भाजी बनवून घेते आता. आधी सर्व कटिंग करून घेते. दिवस झाले काही ब्लॉगसुद्धा आले नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि श्रावणसुद्धा चालू झालेलं आहे. आता मस्त मस्त रेसिप्या सर्वांनी टाकायला घेतल्यात व्हेज. आणि मी सुद्धा भाजी बनवायला घेतली आता. चिकनसुद्धा बनवायचं आहे. तर मी घेतली आता भाजी घालायला. मी भाजी घालून घेते आधी, कारण की आज आहे संडे, आईचा श्रावण आहे. भाजी घालून घेते. मल्हार, हो मल्हार, मल्हार, हाय हाय. गोलूची मज्जा आहे. गोलू आले मॉलला आणि केतन म्हात्रेची मॅच चालू आहे आता. जिंकला का मामा? आणि आम्ही आलो होतो आता एस्प्रिया मॉलला. आमची गाडी पार्किंगला चालू गेले.
अरे उस जगह पे डालने का ना.
गोलूला झाले या गेममध्ये जाऊ का ते गेममध्ये जाऊ. गोलूची गेम चालू झाली आता.
संपला. आता दुसरी गेम मध्ये बघा, त्याची गंमतच बघा सगळी. आता एक गेम मध्ये त्याचा काय होणार नाही. आता वापस दुसऱ्या गेमचा घेतो. चालू ना झाला गोलू.
बोलला ना. हा, खेळ. हा, आता मार.
थांब.
थांब, बॉल येऊ दे. खेच माग.
हे.
ना, तेवढाच आहे, तेवढाच आहे, एकदाच आहे.
थांब, पॉइंट आला तो. माहित आलो या ना इकडे.
इकडे आले पाहिजे.
आता या गेम मध्ये आला, याचा काही पोट नाही भरत आता. गोलू शेट, हे झालं बघ, त्यांना तीन भेटलं.
आता गोलूला लागली भूक आणि आता आम्ही आलो बर्गर खायला. गोलूचे पप्पा गेलेत बर्गर मागवायला. आणि आता आमचा बर्गर वगैरे खाऊन झालेले आणि आम्ही चाललो आता झुडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललो झुडिओ. आम्ही आलो झुडिओमध्ये शॉपिंग करायला थोडीफार. सोड.
आम्ही जाऊ रिक्षाला, रिक्षा जिंदाबाद. नको ना, शाळा शाळेत कोण सकाळी.
नाही, इथे, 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 इथे. जोरात, जोरात, जोरात. आता मी मारते. आऊ. आता बघ, असं कर, असं कर. अरे थांब इथे.
मी मारते.
असं कर, असं कर, असं कर. इथे, इथे, पुढे.
पुढे.
केक पण.
Happy birthday to you. Happy birthday, dear Ranu. Happy birthday to you.
उडवला केकानं. वरती बघ. ए, आरूला घे केक कापायला.
हा.
घे चाकू. अरे वा.
Happy birthday.
दुसरा बर्थडे झालाय.
Happy birthday, dear Kanu. Happy birthday to you. कापीन तर एक बी ना कापीन तर लागलं.
सलाम अलैकुम.
आणि इकडे बघ, इकडे बघ.
अरे फुकट वेस्ट जाते ते आता मग.
बोलू लागे.
डबल स्नॅपर.
हे कोण? दे मग. दे, तू त्याची एक दे ना.